प्रथमतः राजमाता, राष्ट्रमाता माता जिजाऊ आणि ज्यांच्यामुळे आज मी तुमच्यापुढे बसलेली आहे आणि तुम्ही माझ्या पुढ्यात बसलेला आहात, अशा आपल्या सावित्री ज्योती, शिक्षण ज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे शतश प्रणाम. आज रोजी तुमची जी शाळा आहे, राजर्षी शाहू विद्यालय आणि बाणाई महिला बहुउद्देशीय सेवा संस्था आणि वैष्णवी सार्वजनिक विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने हा जो प्रोग्राम घेतला आहे, तर या प्रोग्रामच्या ठिकाणी मला एक प्रमुख अतिथी म्हणून बोलवलेलं आहे. मी प्रथमतः माझी ओळख करून देते. माझं नाव वर्षा बगाडे, पद सहाय्यक पोलीस निरीक्षक. यापूर्वी मी संभाजीनगरला कर्तव्य बजावलेलं आहे आणि 4 महिन्यापूर्वी माझी बीड येथे पोस्टिंग झालेली आहे, दामिनी पथक प्रभारी आणि एक लहान मुलांचा अपहरणाचा सेल असतो तपास करणारा त्या ठिकाणी आणि एक महिला तक्रार निवारण म्हणून सेल असतो. तर आता मी तुमच्याशी जे बोलणार आहे ते अगदी कान देऊन ऐकायचं, कारण माझं विद्यार्थी आणि विशेषतः मुली यांच्यावर माझं फार लक्ष असतं आणि यांच्यात माझी फार जास्त आवड असते. कारण तर का मी कधीतरी तुमच्यात माझी मुलगी बघते, लहान बहीण बघते आणि म्हणूनच मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे की त्या तुमच्या डोक्यावरून न जाता तुमच्या डोक्यात जायला हव्या. डोक्यावरून जाणं म्हणजे माहित आहे, फक्त मी बोलणं आणि तुम्ही ऐकणं आणि एका कानाने ऐकणं दुसऱ्या कानाने सोडून देणं, बरोबर? तसं नको व्हायला. तर आता सगळ्यात महत्वाचं, आपल्याला देवाने एक शक्ती दिलेली आहे, शक्ती, आणि ती शक्ती फक्त तुम्हाला मलाच दिलेली आहे. ती कुठल्याही मुलाला दिलेली नाही, कुठल्याही पुरुषाला दिलेली नाही. ती शक्ती कोणती माहिती आहे? स्पर्श ओळखण्याची शक्ती, एखाद्याची नजर ओळखण्याची शक्ती. आणि का दिली देवाने? तर आपल्याकडे देवाने असं काहीतरी दिलंय. सौंदर्य नावाची एक गोष्ट देवाने आपल्याला निसर्गाने बहाल केलेली आहे आणि जिथं सौंदर्य आलं तिथं नजर आली आणि जिथं नजर आली तिथं चांगल्या नजर आल्या, वाईटही नजर आल्या. जिथं स्पर्श आला तिथं चांगला स्पर्श आला आणि वाईटही स्पर्श आला. तर हे स्पर्श, ह्या नजरा तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत आणि 100% ह्या तुम्हाला ओळखता येतात, बरोबर? एखाद्याने आपल्यावर नजर टाकली, आपल्याला फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये लक्षात येतं की समोरच्याची नजर आपल्याला काय सांगून गेली. येतं का नाही लक्षात? हो म्हणा.
बसमध्ये आपण प्रवास करतो, आपल्या घरी तरी कुणीतरी पाहुणा येतो. ऑटो रिक्षामध्ये आपण प्रवास करतो, मार्केटमध्ये जातो, कुणीतरी उगाचच आपल्या हाताला हात लावण्याचा, असं घासण्याचा प्रयत्न करतो, बरोबर? आणि हे प्रत्येकासोबत होतं बरं का, यातून कुठलीही मुलगी सुटत नाही. कुणीतरी नातेवाईक येतं आपल्या घरी, मामा, काका, चुलत मामा, मावशीचा नवरा, रिकामा आपल्याशी लगट करतात. असे अनुभव तुमच्या वयोगटात तर येतात, पण स्पेशली आपण ज्यावेळेस लहान असतो की आपलं गाल घेण्याचं वय असतं इतरांचं, त्यावेळेस मुलींना हे अनुभव जास्त येतात, बरोबर? प्रत्येक वेळेस आपल्याला नाही आवडत आपल्याला कुणी हात लावलेलं, आपले कुणी गाल घेतलेलं, आपल्याला उगाचच कुणी मांडीवर बसून घट्ट पकडलेलं आवडतं का? नाही आवडत. जिथं आवडत नाही तिथं हात झटकारायचे, निघून जायचं तिथून. त्या मामाला काय वाटेल आणि त्या काकाला काय वाटेल आणि त्या आजोबाला काय वाटेल, हा विचार करायचा नाही. कारण आपल्याला 100% माहिती असतं की आपली माणसं कोण आहेत. आपल्या आईने आपल्याला जवळ घेतलं, आपल्याला कधी घाणेरडं वाटतं? पप्पांनी जवळ घेतलं, वाटतं घाणेरडं? आजी आजोबांनी जवळ घेतलं प्रेमाने, वाटतं का? मग जिथं आपला क्विक सेन्स जागा होतो तिथं थांबायचं नाही, तिथून लवकर निघायचं. उगाच कुणीतरी तुम्हाला म्हणताय गाडीवर सोडतो पुढपर्यंत, चल माझ्यासोबत, कुणीतरी घरात बोलून घेतंय, तुला कार्टून बघायला देतो, गेम खेळायला देतो, चॉकलेट देतो, जायचं का? बिलकुल जायचं नाही. कारण तिथं जाण्याआधीच आपल्याला थोडंसं डोक्यात आपल्या पाल चुकचुकते शंकेची की आपण इथं जावं का नाही. आणि जिथं ही शंका येते तिथं समोरच्याला सरळ नाही म्हणायचं. पुण्याला एक घटना घडली राजगुरुनगरमध्ये काल परवाच. छोट्या छोट्या बहिणी, तिसऱ्या चौथ्या वर्गातल्या मुली, मुली खाली राहत होत्या आणि एक 50-55 वर्षाचा वर माणूस त्यांच्या वरती राहत होता. त्याला बोलून घेतलं त्यांनी, त्या दोघींनाही बोलून घेतलं त्यांनी, एक छोटी बहीण, एक मोठी बहीण. आणि मोठ्या बहिणीसोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मोठ्या बहिणीने विरोध केला, पण मोठी बहीण जरी असली तरी ती एकदम चिमुकली मुलगी होती तिसऱ्या चौथ्या वर्गातली, ती किती विरोध करणार? आणि विरोध करताना ती विरोध करते, आरडाओरड करते, म्हणून त्या माणसाने तिचा जीव घेतला. जीव घेतला. लहान्या बहिणीने सगळं बघितलं आणि लहानी बहीण ओरडेल म्हणून लहान्या बहिणीला देखील मारलं.
मारलं, दोन्ही डेड बॉडी उचलल्या आणि शेजारच्या बिल्डिंगमध्ये जी निळ्या कलरची टाकी राहते, ड्रम, झोपडपट्टी एरियात राहतात, बरोबर? त्या ड्रममध्ये ते दोन्ही डेड बॉडीज टाकून दिल्या. त्यामुळं आपल्याला जिथं वाटते की आपल्यासोबत काहीतरी चुकीचं होऊ शकते, तिथं सरळ नाही म्हणायला शिका. आणि ही गोष्ट फक्त मुलींनाच ओळखता येते, हा, कुणालाच ओळखू येत नाही. आपल्या आईच्या लक्षात येत नाही समोरच्याचा उद्देश काय आहे, आपल्या भावाच्या लक्षात येत नाही, आपल्या वडिलांच्या देखील लक्षात येत नाही, ती लक्षात येते फक्त आपल्या. आणि याच सिक्स सेन्सचा वापर तुम्ही प्रत्येक ठिकाणी करायचा. ज्या ठिकाणी ज्या मुली ह्या सिक्स सेन्सचा वापर करतील त्या 99% अशा प्रकाराला बळी पडणार नाही, याची मी तुम्हाला 200% गॅरंटी देते. परंतु बोलवतंय कोणीतरी, जाऊन बघू काकासोबत, कुणीतरी आलाय मुलगा, सोडतो म्हणाला तुला मोटरसायकल पर्यंत, काय हरकत आहे बसायला? नाही बसायचं. ह्या गोष्टी डोक्यात ठेवायच्या. दुसरी गोष्ट, या वयामध्ये आपल्या शरीरामध्ये शारीरिक आणि मानसिक बदल होतात. शारीरिक बदल होतात म्हणून मानसिक बदल होतात, बरोबर? आपल्याला या वयात सुंदर दिसायला आवडतं, सुंदर राहायला आवडतं, बरोबर? आणि यात काहीही चुकीचं नाही. वेगवेगळ्या प्रकारची हेअरस्टाईल करणं, मेकअप करणं हा आपला या वयातला छंद असतो. डान्स करणं, रील बनवणं, बरोबर? येस. आणि तुम्ही सगळ्या रील स्टार आहात असं मला वाटतंय. आणि त्यामध्ये काहीही चुकीचं नाही. जे तुमचे आत्ता छंद आहेत ते माझे पण छंद होते मी लहान असताना. त्याच्यामुळं नैसर्गिक गोष्ट आहे, त्यात काहीही चुकीचं नाही. परंतु त्याचबरोबर आपलं हे घडण्याचं पण वय आहे आणि जसं घडण्याचं वय आहे तसं बिघडण्याचं पण वय आहे. दोन शब्द आहेत, घडणे आणि त्याच्या पुढे बी लावला तर काय? बिघडणे. मग यापैकी कोणतं निवडायचा? घडणे, बरोबर. कारण आता जर तुम्ही घडला तर तुमच्या आयुष्याची जी बिल्डिंग राहील किंवा इमारत राहील ती एकदम अशी मजबूत राहील. आणि पायात जर कच्चा असेल तर बिल्डिंग काय होते? कोसळते. त्यामुळं हे तुमचं पाया पक्का करण्याचं वय आहे. दुसरी गोष्ट, नकार द्यायला शिका. नकार. आपल्याला एखादी गोष्ट आवडत नाही, मैत्रीण काय विचार करेल, मित्र काय विचार करेल, नातेवाईक काय म्हणतील, नाही म्हणायचं. मला कुठे गावी जायचं आहे, लग्न आहे एखादं, मला जायची इच्छा नाही, नाही म्हणायचं. एखादा मित्र आपल्याला काहीतरी मेसेज करतो, आपल्याला थोडंसं ते खटकतंय की बाबा हा आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला नाही आवडत ना, त्याला म्हणायचं मला बोलायचं नाही तुम्ही जास्त. एखादा नातेवाईक आहे, आपल्या लक्षात येतंय की तो आपल्याशी विनाकारण बोलण्याचा प्रयत्न करतो. एखादा शिक्षक आहे, एखादा शाळेतला एखादा स्टाफचा हे आहे की ते विनाकारण आपल्याशी बोलायचा प्रयत्न करतात कारण नसताना, तिथं तुम्ही नकार द्यायला शिका. कितीतरी मुली अशा आहेत की ज्यांनी वेळीच नकार न दिल्यामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झालेले आहे. आणि ज्यावेळेस प्रकरण आमच्या समोर येतात त्यावेळेस मग मुलगी एवढी घाबरलेली असते की तिच्याकडून पण काहीतरी चॅटिंग झालेली असते चुकीची. मग त्या समोरच्या व्यक्तीने कितीही मोठा गुन्हा केला म्हणजे त्यांची 80% चूक आहे समोरच्याची आणि याची 20% आहे, पण या 20%च्या चुकीसाठी तिला असं लाजीरवाणं होतं. त्यामुळे ह्या चुका तुमच्या हातून होऊ देऊ नका. तिसरी गोष्ट, स्वावलंबन. स्वावलंबन म्हणजे फक्त नोकरी लावणं आणि स्वतःच्या पायावर उभं राहणं नाही. स्वावलंबन म्हणजे अगदी लहानपणापासून स्वतःची कामे स्वतः करायची. तुमच्यातल्या कितीतरी मुली अशा असतील की आई डबा भरून देत असेल, बॉटल भरून देत असेल, बरोबर नाही? सगळ्या नाही, पण काही असतील कपडे प्रेस करून ठेवत असेल. आपल्या आईला एकच काम असतं का? जरा आई मामाच्या गावी गेल्यानंतर आठवून बघा की आपल्या घराची किती धावपळ होते. आई ज्या दिवशी घराबाहेर असते त्या दिवशी बघा आपली किती तारांबळ उडते. त्यामुळं आईच्या ठिकाणी स्वतःला ठेवून विचार करून आपण तिला मदत करायची. मी शाळा शिकते, शाळेत जाते, अभ्यास करते, याचा अर्थ मी घरकाम करणार नाही, आईला मदत करणार नाही असं होत नाही. आजही आपला देश पुरुष प्रधान आहे आणि आपली कामं आपल्याला यायलाच पाहिजे. तुम्ही 10वी 12वी नंतर कुठेतरी पुण्याला जाल, मुंबईला जाल, औरंगाबादला जाल, कदाचित दुसऱ्या राज्यात जाल, दुसऱ्या देशात जाल, तिथे तुमची आई येणार आहे का तुमचे कामं करायला? बिलकुल नाही येणार. त्याच्यामुळं आजपासून ठरवायचं आपली सगळी कामं स्वतःची स्वतः करायची. करणार का?
चौथी गोष्ट, या वयात काय होतं, सगळे चुकीचे वाटायला लागतात. एखाद्याने चांगली गोष्ट सांगितली ना, मम्मीने, पप्पाने, शिक्षकांनी, मीच बरोबर, हा व्ह्यू असतो. आणि हा व्ह्यू माझ्यात बी होता. मी तुमच्या जागी ज्यावेळेस बसायचे ना, मला पण असं वाटायचं, नाही नाही, माझी आई चुकीची आहे, वडील चुकीचे आहेत, मोठा भाऊ चुकीचा आहे, शिक्षक चुकीचे आहेत, बरोबर कोण? मी फक्त एकटी. परंतु असं नसतं. त्यामुळे या वयात आपल्याला जर कुणी रागावलं, कुणी मारलं, तर असं वाटतं की नाही नाही, आता आपण काहीतरी करूनच घेऊ. कधी कधी काही मुलींना एवढं टेन्शन येतं का त्यांना वाटतं का मी जीव देऊ का लटकून घेऊ का विष पिऊ. आणि अशा घटना झालेल्या आहेत. 8वी, 9वी, 10वीच्या मुलींनी किरकोळ कारणासाठी सुसाईड केलेले आहे, किरकोळ, आणि आपला जीव गमावलेला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी यापूर्वी औरंगाबाद रेल्वेला कामाला होते. ज्यावेळेस आपले तुकडे राहतात ना रेल्वेवर, आपल्या शरीराचे रेल्वे खाली आल्यानंतर, ते बघून ना आपले आईवडील चालते फिरते मुडदे बनतात. ते फक्त जिवंत असतात, त्यांच्यात फक्त जीवन, त्यांच्यात फक्त जीव असतो, परंतु काहीच नसतं त्यांना, भावना नसतात, काहीच नसतात. त्यामुळं चुकूनही असा निर्णय आत्ताच काय, 12वीत जा, डिग्रीला जा, तुमचं लग्न होऊ द्या, हा विचार कधीही डोक्यात आणायचा नाही. कुठला? आत्महत्येचा. तुम्हाला माणूसच का बनवलं? किडा बनवला असतं, मुंगी बनवलं असतं, डास बनवलं असतं, कुत्रा बनवलं असतं, बनवलं असतं का नाही? मग तुम्हाला दोन डोळे, दोन कान, बोलण्यासाठी तोंड, जीभ, दोन हात, दोन पाय, विचार करायला मेंदू, बुद्धी दिली, काहीतरी विचार करून दिली असेल ना. मग एवढं सगळं आपल्या हातानं वाया घालवायचं कधीच नाही. पाचवी गोष्ट, या वयामध्ये जशा चांगल्या सवयी लागतात तशा वाईट पण सवयी लागतात. आणि त्यातली सगळ्यात महत्वाची सवय, चुकीची सवय, खोटं बोलणे, थापा मारणे.
आणि थापा मारण्यामध्ये आपला एक हुशार असतो. तुम्ही आईला थाप मारली, वडिलांना थाप मारली आणि ती त्यांना जर पटली तर मी फार हुशार, मी फार ब्रिलियंट, मी फार स्मार्ट, किती सफाईनं खोटं बोलते, हा व्ह्यू आपल्यामध्ये येतो. आणि हा व्ह्यू बळावत जातो. आपण जसजसं मोठे होऊ ना तसतसं ही खोटे बोलण्याची सवय वाढत जाते. आणि मग काय होतं, बऱ्याचदा असे प्रसंग येतात की एक खोटं लपवण्यासाठी दुसरं खोटं बोलायचं, दुसरं खोटं लपवण्यासाठी तिसरं खोटं बोलायचं. कधी कधी काय होतं, आम्ही अशा काही मुली पकडतो, त्यावेळेस तिनं घरी सांगितलेलं असतं की मम्मी मी ट्युशनला जाते, ती कुठंतरी एखाद्या मुलासोबत सापडते आम्हाला. मग तिला विचारतो आम्ही, मग आईला सांगते ती मैत्रिणीच्या घरी आली, मग मैत्रिणीला सांगते की तुझ्यासोबत आहे असं सांग, कशासाठी गेली, पिक्चरसाठी गेली. मग मैत्रिणीला सांगावं लागतं पिक्चरसाठी गेली, कोणत्या पिक्चरसाठी गेली ते सांगावं लागतं, कोणत्या ठिकाणी गेली ते सांगावं लागतं. ही चेन वाढत वाढत जाते आणि या वाढण्यातून आपलं खोटं बाहेर येतं. त्यामुळं चुकूनही खोटं बोलायचं नाही. आईचे आपल्याला दोन फटके पडले तरी चालतील, परंतु खोटं बोलायचं नाही. प्रामाणिकपणे सांगायचं. एखादी चूक झाली ना, आईला नाही सांगू शकत आपण, आपल्या घरात मोठा भाऊ असतो, मोठी बहीण असते, त्यांना सांगायचं. एखाद्याच्या मावशी जवळची असते तिला सांगायचं, जेणेकरून व्यवस्थित चॅनल थ्रू ती गोष्ट आपल्या आई वडिलांपर्यंत पोहोचते. शेवटची गोष्ट, टाळ्यांचा अर्थ काय असतो? बास झाला आता, बरोबर नाही? खरंच सांगा. शेवटची गोष्ट सांगते, मैत्रिणी चांगल्या ठेवा. मैत्रिणी एकच असावी, मैत्रिणी एकच असावी, पण अगदी जीवाला जीव देणारी असावी. एखादी मैत्रीण हुशार आहे, सुंदर आहे, श्रीमंत आहे म्हणून मैत्री करायची नाही. गरिबाची असली, ढ असली, सुंदर नसली तरी चालेल, परंतु जीवाला जीव देणारी असावी, चांगलं वाईट सांगणारी असावी.
चल आपण पिक्चरला जाऊ आणि काकूला मी सांगते की आम्ही ट्युशनला गेलो, अशा मैत्रिणी नको, बरोबर? चुकीच्या गोष्टीचं समर्थन देणाऱ्या मैत्रिणी या वयात भेटल्या तर आपलं भविष्य अंधारात येतं. त्यामुळं आणि ही गोष्ट आपल्याला माहीत असते बरं की आपल्याला मैत्रिणीची पारख असते, परंतु तरी आपल्याला तिच्यासोबत राहायचं असतं, कारण तर या वयामध्ये याच गोष्टी गोड वाटतात. परंतु चांगल्या मैत्रिणी ठेवा. आणि ह्या मैत्रिणी जो या वयात झालेल्या ज्या मैत्रिणी आहेत त्या आयुष्यभरासाठी असतात तुमच्यासाठी. आजही माझ्या पाचवी सातवीतल्या पहिल्या वर्गापासूनच्या मैत्रिणी आहेत की त्या आजही आम्ही तेवढ्या आमच्यात तेवढीच बॉन्डिंग आहे. आम्ही भेटत नाही, बोलत नाही, परंतु ज्यावेळेस आम्ही भेटतो त्यावेळेस आमच्या आनंदाला पारावार राहत नाही. तर अशा मैत्रिणी बघा. आणि तुम्ही उद्याच्या आई आहात, उद्याची पत्नी आहात आणि ते जर तुम्हाला घडवायचं असेल तर तुम्हाला आत्ता मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही. खूप गोष्टींची प्रलोभनं येतील, कुणीतरी आवडायला लागेल, कुणीतरी कुणाशी तरी मैत्री करायला वाटेल, कुणावर तरी प्रेम करावंसं वाटेल. ही प्रलोभनं आहेत, हे फक्त अट्रॅक्शन असतं. आणि हे अट्रॅक्शन कधी कळतं? ज्यावेळेस तुम्ही माझ्या वयात याल किंवा ज्यावेळेस तुम्ही 20 वर्ष 25 वर्ष पूर्ण व्हाल आणि स्वतःच्या पायावर उभं राहाल, त्यावेळेस कळतं की ह्या गोष्टी, या वयात आपण ज्या गोष्टी केलेल्या असतात ते फक्त एक आकर्षण असतं. ह्या गोष्टींमधून ज्या मुली सवरतील ते आयुष्य घडवतात आणि ज्या मुली त्यात अडकून पडतात त्या तिथेच संपतात. तर ह्या गोष्टी डोक्यात ठेवा आणि त्या दृष्टीने वाटचाल करा. सध्या तुमचा अभ्यास करण्याचं वय आहे आणि अभ्यासच करा. या वयात जर अभ्यास केला ना, मुलींमध्ये इतकी ताकद असते की त्या जिथं लात मारतील तिथं पाणी काढतील अशी त्यांच्यामध्ये क्षमता असते. परंतु त्या क्षमतेचा वापर तुमच्याकडून केला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर प्रज्ञाताई खोसले आपल्याबरोबर संवाद. मी.